अंबरनाथ पश्चिमेला नगरपालिकेमार्फत उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाच्या नामांतरणाचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. भूमिपुत्र पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे आणि कांबळे परिवाराने मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्याकडे या नाट्यगृहाला मायाप्पा कांबळे यांचं नाव देण्याची मागणी केली आहे. मायाप्पा कांबळे हे नाट्यगृह उभारण्यात आलेल्या जागेचे मूळ मालक होते, तसंच त्या ठिकाणी कांबळे कुटुंबीय शेती करत होते, असा दावा चंद्रकांत मोटे यांनी केला आहे. त्यामुळे नाट्यगृहाला मायाप्पा कांबळे यांचं नाव देण्यासोबतच कांबळे कुटुंबियाला जागेचा योग्य मोबदला द्यावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. दरम्यान या नाट्यगृहाचं येत्या 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी उद्घाटन होणार असल्याचं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यापूर्वी जाहीर केलं होतं. त्यानंतर या नाट्यगृहाच्या नामकरणावरून विविध मागण्या पुढे आल्या होत्या. यापूर्वी या नाट्यगृहाला ज्येष्ठ नाटककार बाळ कोल्हाटकर आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्याची मागणी करण्यात आली होती. चंद्रकांत मोटे यांनी मंगळवारी कांबळे कुटुंबियांसह मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांची भेट घेऊन त्यांना निवेदन सादर केलं आहे.
जे नाट्यगृह अंबरनाथ पश्चिमला जे चालू आहे, आता पूर्ण होण्याच्या टप्प्यात आहे, त्याची मागणी मायाप्पा कुमार कांबळे हे शेतकरी त्या जागेवर शेती करत होते 1937पासून, आणि त्यासाठी मी वारंवार त्यांचा पाठपुरावा केलेला आहे की त्यांच्या नाव देण्यात यावं मायाप्पा कुमार कांबळे, आणि त्यांच्या जाग्यावर जे नाट्यगृह बांधलेलं आहे त्या संदर्भामध्ये त्यांच्यावरती नुकसान भरपाई देण्यात यावी, असे मी 2023ला 22ला हे लेखी तक्रार दिलेली आहे नाट्यगृहासंदर्भामध्ये नाव देण्यासंदर्भात. तसेच नुकसान भरपाई आणि जी पाण्याची टाकी बांधलेली आहेत त्याची बी नुकसान भरपाई देण्यात यावी, याचा पाठपुरावा मी सतत केलेला आहे. आणि ते नार्वेकर साहेब त्या टायमाचे तत्कालीन जिल्हाधिकारी होते, त्यांनीसुद्धा रसा साहेबाला सांगितलेलं होतं की यांच्या नुकसान भरपाई यांचे नाव संदर्भात चर्चा झालेली होती आणि त्यांनी ती मान्य केलेली होती. आणि त्यांनी मला सांगितलं होतं की नाट्यगृह पूर्ण झाल्यानंतर त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल, तसेच त्यांचे नावसुद्धा मायाप्पा कुमार कांबळे हे देण्यात येईल, कारण ते तिथे त्यांची शेती स्वतःची होती. आणि त्याशिवाय त्यांनी 1960-61मध्ये ते कम्युनिस्ट पक्षाचे म्हणजे अंबरनाथचे प्रमुख होते, त्याशिवाय ते समाजकार्य होते आणि त्या पक्षाचे प्रमुख होते आणि ते ग्रामपंचायतचे सदस्य होते. हे सर्व असताना आणि ते स्वतः शेतकरी इथं म्हणजे त्यांची स्वतःची शेती होती असताना सुद्धा आहे त्यामुळे त्यांचे नाव देण्यात यावं अशी माझी पूर्ण मागणी आहे पक्षामार्फत व कांबळे कुटुंबामार्फत. आमच्या मागण्या मागण्या झाल्या तर आंदोलन किंवा उपोषण करण्यात येईल. आणि कारण की ही रास्त आहे, कारण ते शेतकरी असल्यामुळं त्यांच्या जागेमध्ये ते नाट्यगृह बांधलं, त्यामुळे त्यांना त्यांचे नाव देण्यात यावं. आम्हाला पाठिंबा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नरसिंग गायसमुद्रे हे सुद्धा इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी इथं आलेले आहेत.